नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ganeshbajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 3 फेब्रुवारी 2024. आज आपण वाशिम जिल्ह्यातील सोयाबीन, तूर, चना, गहू या मालांचे रिअल बाजारभाव बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपलोड होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करता चालू. तर शेतकरी मित्रांनो, आजचे जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव आहेत 4400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण बाजारभाव आहेत 4255 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची आवक आलेली आहे 2800 क्विंटलची. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल 4300 4350 रुपये असे आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. तुरीचे जास्तीत जास्त भाव आहेत 10,200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत 9,350 रुपये प्रति क्विंटल. तुरीची आवक आलेली आहे 4500 क्विंटलची. आणि शेतकरी मित्रांनो, आज हरभऱ्याचे भाव वाढलेले आहेत. हरभऱ्याचे जास्तीत जास्त भाव आहेत 5500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत 4750 रुपये प्रति क्विंटल. चण्याची आवक आलेली आहे 170 क्विंटलची. गव्हाचे जास्तीत जास्त भाव आहेत 2600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहेत 2475 रुपये प्रति क्विंटल. तर गव्हाची आवक आलेली आहे 200 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.